शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी कर्जमाफीच्या बद्दल आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा एकदा महायुती सरकारने असल्यास सरकार असल्यास शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. शेतकरी मित्रांनो, यांनी जे आश्वासन दिले होते त्यांची ते जबान आता ते पूर्ण करत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याबद्दलची आपण व्हिडिओमध्ये आता सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण माहीत झालं पाहिजे शेतकरी मित्रांनो महायुती सरकार ही कर्जमाफी करत काऊन नाही त्याबद्दलची आपण या सविस्तर डिटेल या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. निवडणुकीच्या प्रचारातनी त्यांनी एकदा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार याबाबत ग्वाही दिली होती दिली होती का नाही शेतकरी मित्रांनो? आता महायुतीचे सरकार जे स्थापन झाले आहे आणि सरकारला के सरकारला केलेल्या आश्वासनाचा विसर विसर पडलेला दिसते. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का नाही याबाबत आता आपण या व्हिडिओमध्ये माणिकराव कोटा कोकाटे म्हणतात, अनेक शेतकरी के वेळेवर कर्ज भरतात, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित राहावे लागत आहे. तर वेळेवर कर्ज भरणारे शेतकऱ्यांना कर्जमाफीचा काहीसा फरक नाही. तसेच त्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज थकीत आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे. तर एकंदरीत शेतकऱ्यांमध्ये कर्जमाफीबद्दल वेळोवेळी मत आहे मत वेळोवेळी मते आहे. तर आता वरिष्ठ पातळीवर म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री जे निर्णय घेतील त्या निर्णयाशी मी बांधित असेल असं शेतकरी मित्रांनो कृषी मंत्री माणिकराव कोकाटे महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्याचे मंत्री असून यांनी अशा पद्धतीचे बोललेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणाले हे पण पाहता. शेतकरी मित्रांनो, दौंड येथे सुरू असलेल्या जाहीर सभेतनी एका कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शेतकऱ्यासाठी कर्जमाफी कधी मिळेल याचा प्रश्न विचारला होता. तर त्यामध्ये काय बोलले अजित पवार, तर ते पहा. या प्रश्नावर बोलताना अजित पवार म्हणाले की मी जेवढी भाषणे केली तेवढ्या भाषणामध्ये तुम्ही कर्जमाफीबद्दलची ऐकलं का, म्हणजे कर्जमाफी मी करणार याबद्दल तुम्ही ऐकलं का बा? अनाथाहून आत आथरून बघून हातपाय पसरायची असतात. राज्यातनी गाड गाडा पडल्याकडे आपल्याकडे गाडा आपल्याकडे आहेत, आपण दोघे नंतर बसू, तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तुला मग तू मला तुझा सल्ला दे, मग त्याच्यातून काही जमत जमत असेल तर आपण करू, आपण करायला कमी पडत नाही, असे अजित पवार यांनी सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो, अजित पवार उपमुख्यमंत्री अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख उपमुख्यमंत्री यांनी अशी ग्वाही दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे नेते हसन मुश्रीफ यांनी देखील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल एक वक्तव्य केलेलं आहे. तर हसन मुश्रीफ यांनी हसत हसत म्हणाले की विधानसभेच्या निवडणुका आता संपल्या आहेत, आता पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी कर्जमाफी करणार आहोत, असं शेतकरी मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते हसन मुश्रीफ हसन मुश्रीफ यांनी केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी येत्या पाच वर्षांनी करायची आहे असे विधान हसन मुश्रीफ यांनी केले होते केले. शेतकरी मित्रांनो, अजित पवार आणि हसन मुश्रीफ यांच्या वक्तव्यावरून शेतकऱ्यांमध्ये रोष व्यक्त होत आहे. शेतकरी मित्रांनो, महायुती सरकार कर्जमाफी करते किंवा नाही करत त्याबद्दल आपल्याला माहीत नाही. तसेच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार की नाही यावर प्रश्न देखील आता निर्माण झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारकडून शेतकऱ्याची थ थट्टा मस्करी केली जात आहे आणि शेतकरी कर्जमाफीच्या निर्णयाकडे डोळे लावून बघते. तर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी हसन मुश्रीफ यांच्या भाषणात भाषणाचा एक व्हिडिओ आहे, ते शेतकरी मित्रांनो तुम्ही या यूट्यूब यूट्यूब चॅनलवर पाहून घ्या. कोण्या पण एखाद्या असेलच आपल्या यूट्यूब चॅनलवर असेल, न्यूज चॅनलवर तुम्ही पाहिलाही असेल. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी ही एक सर्वात महत्त्वाची महाराष्ट्रातला टॉपिक आहे. शेतकरी मित्रांनो, यांच्यावर यांनी निर्णय घेतला पाहिजे. तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे दोन शब्द कमेंट बॉक्समध्ये बोला, चांगले बोला, वाईट बोला, कसे बोला, पण वाईट याच्यात नाही, कमेंट बॉक्समध्ये बोला. या महायुती सरकारने आपल्याला फसवलं किंवा नाही फसवलं त्याबद्दल आपल्याला समजून जाते. शेतकरी मित्रांनो, यांनी या अधिवेशनातनीच कर्जमाफी केली पाहिजे होती, कारण यांच्या यांच्या आश्वासन यांनी आश्वासन जे दिलं होतं त्याच्याच याच्यावर आपण यांना मतदान केलं आणि ते भुलून गेले. तर उडाप्याच्या गोष्टी करत आहेत शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे असं मी म्हणतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते पहा आणि तुम्हाला तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.